तारीख होती पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सगळीकडे कॅमेरे लागले होते लोकांची तोबा गर्दी जमली होती तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती कुतूहल आणि उत्सुकता स्पष्ट दिसत होती एक व्यक्ती हातात कागदपत्र घेऊन ठाम चेहऱ्याने उभी होती तर तिच्यासमोर तितक्याच ठाम चेहऱ्याने एक दुसरी व्यक्ती बसलेली होती आजूबाजूला त्यांच्या अनुयांचा जमाव बसलेला होता आणि मग उभी असलेली व्यक्ती एका मागून एक प्रश्न विचारायला लागली तर समोरची व्यक्ती न घाबरता त्याची उत्तरं द्यायला लागली मंडळी हे दोघं व्यक्ती कोण होते ठाऊके का एक होते जगदगुरु नरेंद्र महाराज आणि दुसरे होते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर होय हा होता दोन विरुद्ध विचारसरणींचा थेट युक्तिवाद एका बाजूला श्रद्धा भक्तीचं प्रतीक आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान विवेक आणि तर्कशक्तीचा पुरस्कर्ता हा सामना बघायला कित्येक लोक जमले होते पण प्रश्न असा की सत्तावीस वर्षांपूर्वी झालेल्या या ऐतिहासिक युक्तिवादात खरं तर कोण जिंकलं आणि कोण हरलं आणि शेवटी निष्कर्ष काय निघाला होता हे सगळं जाणून घेऊया या, या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी काजल आणि तुम्ही बघताय विषय भारी मंडळी नरेंद्र दाभोळकर हे नाव म्हणजे महाराष्ट्रातल्या विज्ञाननिष्ठ चळवळीचं प्रतीक साताऱ्यात एक नोव्हेंबर एकोणीसशे पंचेस रोजी जन्मलेले दाभोळकर हे एमबीबीएस डॉक्टर होते तरुणपणी ते उत्तम हॉकीपटू होते पण आयुष्यभर डॉक्टर की करण्याऐवजी समाज प्रबोधनाची वाट त्यांनी निवडली अंधश्रद्धा जादू टोना खोटे बाबी बळी देण्यासारख्या प्रथांविरोधात त्यांनी उघडपणे आवाज उठवला एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि गावोगावी जाऊन साध्या भाषेत विज्ञान समजावून सांगणं लोकांना प्रश्न विचारायला प्रवृत्त करणं अंधश्रद्धेविरुद्ध उभं राहायला तयार करणं हे त्यांचं प्रमुख काम होतं लेखनातूनही त्यांनी मोठं योगदान दिलं त्यांची प्रसिद्ध पुस्तक समाजाला अंधश्रद्धेची घाण किती खोलवर पसरली हे दाखवतात अंधश्रद्धा निर्मूलन विधेयकासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला या विधेयकाला अनेक अडथळे आले पण ते डगमगले नाहीत दुर्दैवाने वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यात सकाळच्या फिरायला जात असताना दोन अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांच्यावर गोळा झाडून त्यांची हत्या केली त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच महाराष्ट्रात अंधश्रद्धा प्रतिबंधक कायदा लागू झाला मंडळी आज दाभोळकर हे फक्त नाव नाही तर एक विचार आहेत विवेकवाद प्रश्न विचारण्याची हिंमत आणि विज्ञान त्यांची ओढ अध्यात्माकडे होती कालंतराने त्यांनी पूर्णपणे अध्यात्माच्या मार्गावर पाऊल टाकलं एकोणा नव्वदच्या दशकात ते सद्गुरू नरेंद्र महाराज म्हणून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही प्रसिद्ध झाले दोन साली अयोध्येत झालेल्या अखिल भारतीय अखाडा परिषदेने त्यांना जगदगुरु ही उपाधी दिली त्यानंतर त्यांची ओळख जगद्गुरु नरेंद्रचार्यजी महाराज अशी झाली रत्नागिरी जिल्ह्यातल्या नाणीज गावात त्यांचा भव्य मठ आहे इथे दरवर्षी लाखो भक्त येऊन दर्शन घेतात मठातून अन्नदान शिक्षण आरोग्यसेवा गरीबांना मदत व्यसन मुक्ती यासारख्या समाजोपयोगी कामं केली जातात नरेंद्र महाजांच्या भक्तांमध्ये सामान्य लोकांपासून ते मोठमोठे राजकीय नेते मंडळी आहेत त्यांच्या प्रवचनांमध्ये भक्ती धर्म शिक्षणाबरोबरच व्यवहारात प्रामाणिकपणा साधना आणि समाजसेवा यावर विशेष भर असतो मंडळी हे दोघं म्हणजे दोन वेगळ्या विचारसरणींची दोन वेगळी टोकं एकीकडे होते श्रद्धा अध्यात्म आणि भक्तीचं प्रतिनिधित्व करणारे जगद नरेंद्र महाराज तर दुसरीकडे होते विज्ञान विवेक आणि तर्कशक्तीचं प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर पण असा प्रश्न पडतो ना की हा युक्तिवाद झाला तरी का तर मंडळी त्या काळात महाराष्ट्र अंधश्रद्धा चमत्कार आणि देवत्वाच्या दाव्यांवर मोठ्या प्रमाणावर वाद सुरू होते अनेक लोक म्हणायचे की भक्तीच्या मार्गानं सगळे प्रश्न सुटतात तर दुसरीकडे डॉक्टर दाभोळकर सारखे लोक सांगत होते की विज्ञान पुरावे आणि तर्काशिवाय कुठलीही गोष्ट मान्य करता येत नाही दोन्ही बाजू एकमेकांसमोर आल्या विरुद्ध विवेक अध्यात्म विज्ञान आणि यावर खुला युक्तिवाद रंगला त्याचा व्हिडिओ सुद्धा युट्यूबवर व्हायरल आहे त्यात नरेंद्र महाराज आणि नरेंद्र दाभोळकर एकमेकांसमोर होते त्या व्हिडिओत दाभोळकर नरेंद्र महाराजांना प्रश्न विचारत होते व्हिडिओच्या सुरुवातीला महाराज म्हणतात की जर तुम्ही व्हिडिओ शूटिंग करत असाल तर लेखी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही तुम्ही मला तोंडी प्रश्न विचारा आणि मी तुम्हाला तोंडी उत्तरं देतो ते असं म्हटल्यावर डॉक्टर दाभोळकर प्रश्न करतात श्री नरेंद्र महाराज विश्वस्त असलेल्या नरेंद्र महाराज ट्रस्ट नाणीज या ट्रस्ट तर्फे नरेंद्र लीला अमृत हे पुस्तक नरेंद्र महाराजांच्या पत्नी सौ सुप्रिया सुर्वे यांनी प्रदर्शित केले त्यामुळे ते अधिकृत मानता येतं त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत असं म्हटलंय की नरेंद्र महाराज हे गजानन महाराजांचे अवतार आहेत असा उल्लेख आहे यासाठी नरेंद्र महाराज हे स्वतःला गजानन महाराजांचे अवतार मानतात का हे सांगावं आणि शेगावच्या श्री गजानन संस्थानाने श्री गजानन महाराजांचा अवतार म्हणणारी व्यक्ती भोंदू आहे असं जाहीर केलं यावर नरेंद्र महाराजांनी आपलं मत द्यावं मग दाभोळकरांच्या प्रश्नाला नरेंद्र महाराज उत्तर देतात की प्रश्न क्रमांक एक याचं उत्तर असं की प्रकाशित केलेल्या पुस्तकात ट्रस्टचे अधिकृत मत नाही शिवाय आम्ही स्वतःला गजानन महाराजांचे अवतार कधी समजतच नाही तर गजानन महाराज संस्थानाने केलेला खुलासा त्यांचा वैयक्तिक खुलासा आहे त्यावर माझं काहीच मत नाही नंतर दाभोळकर दुसरा प्रश्न विचारतात नरेंद्र महाराज लिलामृत या पुस्तकात एकोणाविसाव्या अध्याय पान क्रमांक दोनशे मध्ये प्रथम आवृत्तीत श्री राजाभाऊ लिमये यांच्या वहिनी सौमा मोहन लिमये यांना फटका मारला त्यानंतर लगेचच त्यांच्या त्वचेवर पडलेले पांढरे डाग बरे झाले असा उल्लेख आहे सौ लिमये यांनी हा मजकूर पूर्ण खोटा असल्याचं भाषणात आणि लेखी निवेदनात जाहीर केलंय म्हणून मी नरेंद्र महाराजांना हा प्रश्न विचारू इच्छितो की त्यांनी खोटा दावा का केला आणि एखाद्या व्यक्तीला असं फटका मारणं योग्य आहे का त्यावर महाराज उत्तर देतात की मी चमत्कार करतो असा दावा कधीच केलेला नाही आणि मी लिम्या या वहिणींना कधी फटकाही मारलेला नाही लीला अमृत हे लोकांना आलेल्या अनुभूतीचे कथानक आहे त्यानंतर दाभोळकर पुढे प्रश्न करतात की लीला अमृतात पांडुरंग पेंढारी यांची बहिणी आणि सुभाष कदम यांचे नातेवाईक मृत झाल्यानंतर महाराजांनी त्यांना पुन्हा जिवंत केल्याचा उल्लेख आहे त्याबद्दल लीला मृतात म्हटलंय की डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत जाहीर केलं होतं मात्र महाराजांनी पुन्हा त्यांना जिवंत केलं आता याबाबतचा कोणताही पुरावा समितीने वारंवार मागूनही त्यांना देण्यात आलेला नाही जर या बैठकीत महाराजांनी पुरावा दिला नाही तर त्यांचा हा दावा खोटा ठरवण्यात येईल यावर नरेंद्र महाराज यांचं काय म्हणणं आहे दाभोळकरांच्या प्रश्नावर महाराज म्हणाले की हा दावा आम्ही केलेला नसून त्याबद्दल पुरावा देण्याचा प्रश्नच येत नाही नंतर दाभोळकर याबाबत पुन्हा प्रश्न करतात की काही भक्तांच्या डोक्यावरचे गेलेले केस सुद्धा महाराजांनी परत आणलेत हे सुद्धा लिलामृतात म्हटलंय आता याबाबत आम्ही नरेंद्र महाराजांना टक्कल पडलेली माणसं देऊ इच्छितो आणि त्यांना त्यांच्या डोक्यावर केस आणून दाखवावे जर केस आले तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराजांचं शिष्यत्व पत्करे पण जर तसं झालं नाही तर महाराजांनी लोकांची दिशाभूल केल्याबद्दल माफी मागावी यानंतर केलेला नाही हे दावे माझे नसून भक्तांचे आहेत म्हणून मी कुठलीही माफी मागणार नाही म्हणजेच मंडळी महाराजांनी स्वतःला चमत्कार करणारा मानायलाच नकार दिला होता तर दुसरीकडे दाभोळकर मात्र ठामपणे म्हणत राहिले पुरावा द्या अन्यथा दावा खोटा आहे आणि हाच सारा युक्तिवाद जसाच्या तसा आजही तुम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्माण अधिकृत बघू शकता हा व्हिडिओ तिथे अपलोड केला आहे आणि लाखो लोकांनी तो बघितला सुद्धा आहे तर मंडळी तुम्ही श्रद्धा विरुद्ध विवेकाचा हा युक्तिवाद बघा आणि त्यात कोण जिंकलं आणि कोण हरलं हा निर्णय आम्ही तुमच्यावर सोडलाय कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि विषय भरायला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद